तर मम्मी आज गेले आमची मीटिंगला. असं काय मीटिंग आहे. मम्मीचं मस्त चहा केला आहे, चहा थंड झाला आहे पण पितो आता चहा. आता भात करून गेले. आता मम्मी आता आम्ही भाजी करायला आलो भोपली नाही.
हे मेथी का लागलो.
आता मस्तपैकी भाजी मी कापून दिली आहे. आता थोडी हळदी टाकून घेऊ, थोडा गरम मसाला, हा घरी बनवलेला आहे मसाला. <laughs> आता भाजी झाल्यावर तुम्हाला दाखवतो बबलीतून काही भाजी केली ती.
हम्म.
मस्तपैकी मोड आलेली मटकीची भाजी.
मोड आलेली मटकी,
मटकी बघा एकदम गावठी मोड आलेली मटकी. आम्हाला मोड आलेले कडधान्य खायला फार आवडतात.
सिक्रेट मसाला,
सिक्रेट मसाला दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको, थांब, दाखवू नको, दाखवू नको, नाव नको दाखवू तसं, नाव नको दाखवू तसं, निघला नको राव. आमच्या मसूरची भाजी मस्तपैकी. आता मी जेविते गरम आज कोण नाही विलास एकटं जेवायला. तर आता गेलो चिवडा आणायला मी वेफर जेवणासोबत खावायला, म्हणजे कोणा जरा जेवायला इंटरेस्टिंग वाटते. आज मसूरची भाजी आहे, जरा कंटाळा जाणार खावायला. बघू आता हे जेविते. ते आणले मी वेफर आणले बालाजीचा, म्हणजे चिवडा. मस्त जेवण टाकासा ना मस्तपैकी खावासं. जेवण जरा इंटरेस्ट वाढते जेवायला. हे आहे ते माटा खावायला आणले. काय आणली आहे?
श्रीखंड,
श्रीखंड. अरे एवढं मोठं का आणलं तुम्ही?
ठीक आहे, लस्सी, किती वडापाव,
एवढं मोठं का आणलं? बाय का ना वडापाव आयला वास मी जेविलो माट तू लेट होईल जाम. हे काय आहे?
लस्सी
ओ एक नंबर. किती जरा सगळं
पंच्याऐंशी चाळीस पंधरा.
पण एवढं मोठं बिल नाही चांगलं ना तुला.
यो था हा त्याच्या जवळ पाव किलो.
तू बिजा आणायचं ना अंगठीमधला. मावशीशी तीन आज मावशी तीन केला शाय मस्तपैकी ब्लॅक टी. मावशीला ब्लॅक टी जास्त आवडते. तर बघू आता काही केले. आह का ब्लॅक टी दिखते नुसती कालाई. एक नंबर. गवती शाय टाकली का? एक नंबर. काय करायला शिंट पकड म्हणून तर झोपाला पण नाही तर इथं मला कोणतरी भेटलं तर मला हे बेल भेटले, चायनीज बेल. अशी चायनीज बेल मस्तपैकी एक वाटा मायावर घेणार आहे. कशी ईश्वरी
मला रोजच्या vlog मध्ये नको घ्या,
देशील ना मला एक वाटा?
देईन ना.
चालेल चला. मस्त असं दात का इथे काय नाही ते पण शेती आहे. हा आम्हाला order आले बुजिंगशी शंभर पैसे. मामाला पाहिजे आमच्या स्वप्न मामाला. हे तयार झाले आता मामाला फोन करते म्हणजे तो येईल घेऊन जाईल.
आता मला order आलेली आहे भजींशी. ही पाऊन किलो पप्पा ना. आज शनिवार आहे पण का वीकेंड आहे, त्यामुळे आज जास्त order येतील. वीकेंडला का जरा न बहुतांना खावा पिवायला. ते आमचं चालू आहे आता मस्तपैकी. असे करा बनणार आहे राजमा, माय फेवरेट सब्जी राजमा है यो. आणि ये राजमाचे शेंगा है और सगळं काय आहे कल बनणार आहे राजमा मस्तपैकी, माय फेवरेट भाजी आहे. पण राजमाच्या सध्या जाम भाव वाढला आहे, तर पप्पा अजून सांगते पप्पा ते जास्त नाही औरा आणते. तर ठीक आहे, जरा भेटेल तो रान सांगते त्याची जवळ औरा होता, मग औरा आणला. <laughs> आता सोन्यावर भाव झाला असा ना, आज मी सोनं खाणार आहो, सोनं. हम्म माय फेवरेट. तर आज शनिवार आहे ना, शनिवारचा जाम order चालू आहे. तर आता हे बघू आता कोण कवर order आणते. पप्पाला कांदा टोमॅटो दिला कापून. नाही आता एवढी ही order झाली पप्पा ना, ही order झाली ना, ही चटणी दिली हा हा ही बीजी order आली आम्हाला पाऊन किलोची. दोन order नाही वेगवेगळ्या, पाव किलो ना अर्धा किलो. भाजी करणं लागल तो तेही मला त्यांचा समता गेला आता माझा त्यांचा समता गेलाय, म्हणजे मला भाजी करून द्यायची नाही ना, मला भाजी करून द्यायची ना.
हा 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 हात बघ, हात हात यो यो टापा बिपला हा मी आहे.
हा ये
काय तोंड्या काय करतो तू? जात रे
नाही तर काय हा ना ते एक बिहा बिहा काय नाही बघ गपचूप हम्म लघु खावरा लागत.
जा काय तू खा, तू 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 खा, तू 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 खा.
आज आमची मम्मी गेली सप्पाला. मम्मी सप्पाला गेली म्हणजे खावाला करून जाम येते. अजून काय काय आणले? आईस्क्रीम आणते पण ती खाली आता तसं बॉक्स कडे फेकून गेला आईस्क्रीम खाली. आता मला मामाचा फोन आला आणि आमच्या घर आहे झोपाला, जरा मजा मस्ती करू. आता मी चाललो, मामा ते पत्ता घेऊन ये, थोडा टाइमपास करू. मग आता पत्ता घेऊन चाललो मी आता ते मामाच्या घरात झोपाला. हे जाळ बांधून गेले पहिला, कारण की कुत्री येतात ना सगळी गाण करून करतो. पावसाळ्याची फक्त तर बीजी पाऊस सीझनला येत नाही. आता तुम्हाला दाखवते बीजी कट कट तर बांधले अख्खे गाव बांधले जाते. आता बघा हे बांधले बघा, बघ ग्रीन ग्रीन सगळेशी बांधतात. ते बांधायचं बाकी आहे. आता दिखल बघा, बघ अशी बांधले पण अर्धवट बांधले, वाटते बांधायचं बाकी आहे. नावेले बघा अख्खं पॅक केले, अशी अख्खा अख्खं पॅक केले. हा मामा जेवला काय? शेत डायरेक्ट हे झाले. जाता मामाकडे झोपायला. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आयुष पण आहे, थोडा आम्ही टाइमपास करू आणि झोपून जाऊ. उद्या संडे आहे तर मामाकडे काहीतरी होणार असेल special वगैरे, तर आपण उद्या बघू काय होते. तर बाय बाय.